तोंडात विरघळणारी व महिनाभर टिकणारी नारळाची वडी बर्फी बनवण्याची सोपी पद्धत. मित्रांनो, गोड खाण्याची सवय ही केवळ जिभेची नसते, तर ती मनाशी जोडलेली असते. जेवणाच्या आधी थोडंसं गोड हवं, जेवणानंतर तर हवंच, असा हट्ट अनेक खवय्यांच्या स्वभावातच असतो. काहींना दुकानातली चमचमीत मिठाई आवडते, तर काहींना घरच्या घरी बनवलेली साधी, सुगंधी आणि प्रेमाने केलेली गोड पदार्थ जास्त भावतात. अशाच लोकांसाठी खोबऱ्याची वडी म्हणजेच नारळाची बर्फी हा एक अत्यंत सुंदर, सोपा आणि चवदार पर्याय आहे. फारसे जिन्नस न वापरता, फार वेळ न घालवता अगदी घरच्या घरी सहज तयार होणारी ही वडी तोंडात टाकताच अलगद विरघळते आणि मनाला समाधान देऊन जाते. नारळ हा आपल्या स्वयंपाकघरातील अत्यंत पवित्र आणि बहुउपयोगी घटक आहे. पूजा असो, सण असो, उपवास असो किंवा रोजचा स्वयंपाक, नारळाशिवाय अनेक गोष्टी अपूर्ण वाटतात. त्याच नारळापासून बनणारी ही वडी केवळ चवीला छान नसते, तर घरगुती असल्यामुळे मनाला सुरक्षिततेची आणि आपुलकीची भावना देते. विशेष म्हणजे ही वडी बनवताना फार क्लिष्ट प्रक्रिया नाही, त्यामुळे अगदी नवशिक्यालाही ती सहज जमू शकते. सर्वप्रथम आपण नारळाची तयारी करतो. मध्यम आकाराचा एक ताजा नारळ घ्यावा. नारळ फोडताना त्यातील पाणी वेगळं काढून ठेवू शकता, ते आरोग्यासाठी उपयुक्तच असतं. नारळ फोडल्यानंतर त्यातील खोबऱ्याचे तुकडे सावकाश बाहेर काढावेत. त्यावर असलेली तपकिरी साल पूर्णपणे काढून टाकावी, कारण आपल्याला फक्त स्वच्छ, पांढरा शुभ्र खोबऱ्याचाच वापर करायचा आहे. हा पांढरा भाग पाहिल्यावरच वडी कशी छान दिसणार आहे याची कल्पना येते. हे खोबरे लहान लहान तुकड्यांमध्ये कापून घ्यावे आणि नंतर मिक्सरमध्ये घालून बारीक किस करून घ्यावा. मोदकासाठी जसा किस करतो अगदी तसाच बारीक मऊ किस हवा असतो. किस फार मोठा राहिला तर वडी तोंडात विरघळण्याऐवजी थोडी खडबडीत लागते, म्हणून हा टप्पा महत्त्वाचा असतो. साधारण 2 वाट्या खोबऱ्याचा किस तयार झाला की पुढची तयारी सुरू करता येते. आता गोडपणाचा विचार करायचा. 2 वाटी खोबऱ्याच्या किसासाठी साधारण 1 वाटी साखर पुरेशी ठरते. मात्र प्रत्येकाची गोड खाण्याची आवड वेगवेगळी असते. ज्यांना जास्त गोड आवडतं त्यांनी थोडी साखर वाढवू शकतात आणि ज्यांना हलकसं गोड हवं असेल त्यांनी प्रमाण कमी करू शकतात. ही साखर साधी न वापरता पिठी साखर करून घेतली तर उत्तम. पिठी साखर वापरल्यामुळे साखर पटकन मिसळते आणि वेगळी विरघळवावी लागत नाही, त्यामुळे खोबऱ्याचा किस करपत नाही. यासोबतच चव आणि सुगंधासाठी अर्धा चमचा वेलची पूड, मऊपणासाठी अर्धी वाटी मिल्क पावडर आणि चव अधिक खुलवण्यासाठी 2 चमचे साजूक तूप घ्यायचे आहे. हे सगळे जिन्नस अगदी सहज घरात मिळणारे असतात, म्हणूनच ही रेसिपी जास्त आवडते. आता प्रत्यक्ष कृतीला सुरुवात होते. एक जाड तळाची कढई गॅसवर ठेवून ती थोडी गरम करावी. गॅसची आच मंद ठेवणे खूप महत्त्वाचे आहे, कारण नारळ पटकन जळण्याची शक्यता असते. कढई गरम झाल्यावर त्यात खोबऱ्याचा बारीक किस घालावा आणि सतत हलवत राहावे. सुरुवातीला खोबऱ्यातील ओलसरपणा दिसेल, थोडं पाणी सुटल्यासारखं वाटेल, पण ते नैसर्गिक असतं. मंद आचेवर सतत परतत राहिल्यामुळे ते पाणी हळूहळू आटत जातं.
जेव्हा खोबऱ्याचा किस थोडासा कोरडा वाटू लागतो, तेव्हा त्यात तयार केलेली पिठी साखर घालावी. साखर घालताच मिश्रण पुन्हा थोडं ओलसर होईल, कारण साखर विरघळू लागते. या टप्प्यावरही गॅस मंदच ठेवून सतत ढवळत राहणं फार गरजेचं आहे. काही मिनिटात साखर पूर्णपणे खोबऱ्यात मिसळते आणि मिश्रण एकसंध दिसू लागतं. यानंतर अर्धी वाटी मिल्क पावडर घालावी आणि एक चमचा साजूक तूप टाकावे. तुपामुळे मिश्रणाला छान चमक येते आणि वडी मऊ, तोंडात विरघळणारी होते. आता हे मिश्रण साधारण 5 ते 10 मिनिटे सतत हलवत शिजवायचं आहे. या वेळेत मिश्रण घट्ट होत जातं आणि कढईच्या कडांपासून सुटू लागते. सगळ्यात शेवटी अर्धा चमचा वेलची पूड घालावी. वेलची पूड घालताच जो सुगंध दरवळतो, तोच या वडीची खरी ओळख असते. पुन्हा 2 मिनिटे मिश्रण नीट परतावे. आता थोडंसं मिश्रण चमच्याने उचलून पाहिलं तर ते गोळा होत असेल, एकत्र येत असेल, तर समजायचं की वडीचा पाक तयार झाला आहे. या टप्प्यावर गॅस बंद करावा. आता लगेच एक ताट किंवा ट्रे घ्यावी आणि त्याला हलकंसं साजूक तूप लावावं. तयार केलेलं गरम मिश्रण त्या ताटात ओतावं. मिश्रण गरम असतानाच उलथण्याच्या सहाय्याने किंवा वाटीच्या तळाने ते सारखं पसरवावं. जाडी फार जास्तही नको आणि फार पातळही नको, मध्यम जाडीची वडी छान लागते. मिश्रण अजून गरम असतानाच सुरी किंवा उलथण्याला थोडंसं तूप लावून हव्या त्या आकारात काप करून घ्यावेत. गरम असतानाच काप केल्यामुळे नंतर वडी नीट तुटत नाहीत आणि कडा छान राहतात. काप झाल्यानंतर ताट साधारण अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवावा, जेणेकरून वड्या नीट सेट होतील. अर्ध्या तासानंतर ताट बाहेर काढल्यावर तुम्ही पाहाल की वड्या घट्ट झालेल्या आहेत, पण तरीही मऊ आहेत. सावकाश एक एक वडी वेगळी करा आणि एका डब्यात ठेवा. या नारळाच्या वड्या खोलीच्या तापमानातही टिकतात आणि फ्रीजमध्ये ठेवल्या तर अजून जास्त दिवस छान राहतात. अशा प्रकारे अगदी कमी जिन्नसात, कमी वेळात आणि खूप प्रेमाने बनवलेली खोबऱ्याची वडी तयार होते. पाहुणे आले असतील, सणासुदीचा दिवस असेल किंवा अचानक गोड खायची इच्छा झाली असेल, तर ही रेसिपी नक्की उपयोगी पडते. घरच्या घरी बनवलेली ही नारळाची वडी केवळ गोड पदार्थ नसून ती घरातल्या मायेचा, आपुलकीचा आणि समाधानाचा स्वाद घेऊन येते.